रामकृष्ण हरिमाऊली.
रामकृष्ण हरी.
तर आपण आलो pandhariमध्ये, pandhariच्या पांडुरंगाच्या चरणी माथा टेकण्यासाठी.
हे शक्य झालंय तुमच्यामुळं.
आणि तर आम्ही आलो आता या chandrabhaga तीरी. chandrabhageच्या तीरी आल्यानंतर आम्ही आता chandrabhageचं दर्शन घेऊ, तिथं हातपाय धुवून पांडुरंगाच्या दर्शनाला जाणार आहोत. आणि आमच्याबरोबर आले आहेत हे सूरज महाराज दिंडी नियोजनासाठी.
रामकृष्ण हरी.
तर त्यांचा अनुभव आम्ही थोड्या वेळाने त्यांना विचारणार आहे. आजचा दिवसभराचा अनुभव त्यांना कसं वाटलं आजच्या वारीविषयीचं, दिंडीच्या नियोजनाविषयी, आणि पांडुरंगाच्या चरणी मस्तक ठेवतो आणि आपण हाताने स्पर्श करतो चरणाला, त्यावेळेसचा तो अनुभव हे आत्ताच सांगण्याऐवजी ती उत्सुकता लागलेली आहे आम्हाला की तिथं गेल्यानंतरची ती अनुभूती, ती ऊर्जा आणि तो आनंद बाहेर आल्यानंतर आम्हाला महाराज सांगणार आहेत.
अरे येस.
तर आम्ही आता चाललो ते chandrabhaga दर्शनाला.
chandrabhaga.
हे आमचे गुरुवर्य ज्यांच्या मार्गदर्शनाने मी आध्यात्मिक क्षेत्रात आलो आणि ह्या pandhariच्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हायला या ठिकाणी दिंडी नियोजनासाठी आलो आहे. आणि ज्यांनी मला या वारकरी संप्रदायाची वाट दाखवली असे माझे गुरु हरिभक्तपरायण सिद्धनाथ मेटे महाराज. आणि आज आम्ही खरोखर या क्षेत्रात आल्यापासून मी एक आनंद घेतोय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली याची एक वाटचाल चालू आहे आणि ती आनंदाची वाटचाल चालू आहे. याचं सगळं श्रेय हे मी महाराजांना देतो आणि पांडुरंगाच्या चरणी मस्त चरणी मस्तक ठेवणारे की बाबा असंच आमचं कार्य उत्तरोत्तर वाढत राहो आणि आमच्या हातून चांगलं कार्य घडत राहो. तर महाराज तुमची काही प्रतिक्रिया?
अ, जय हरी. अ, आता आमचं नियोजनासाठी आम्ही या ठिकाणी पंढरपूरमध्ये आलो आहोत. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही अ, कोणत्याही तीर्थाला जा, परंतु पंढरपूर हे जे तीर्थ आहे त्याचे बराबरी कोणतेही तीर्थ करू शकत नाही. अ, आताच आमचे तात्या सांगत होते, आम्ही गयेला गेलो होतो, अ, आम्ही द्वारकेला गेलो होतो. तर तुकोबारायांचे एक अभंग आहे.
हा तात्याजी इकडे या.
तात्या इकडे या.
आठवण
नाव तर चाललंय.
हा
नाही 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 आठवण ही खूप महत्वाची असते.
आठवणीला आहे.
अ, कुठे गेले होते तात्या तुम्ही?
गया,
हां
तिकडे कॅमेऱ्यात
द्वारका, मथुरा, वाराणसी, काशी, प्रयागराज, त्रिवेणी संगम म्हणतात.
हां. वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणे तुका pandhariच्या, pandhariच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका.
हा, अयोध्या.
म्हणून या कोणत्याही तीर्थाची तुलना माझ्या पंढरपूरशी होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत.
पंढरपूर हे तीर्थ जगामध्ये सर्वश्रेष्ठ तीर्थ आहे, असं आमचं वारकऱ्यांचं आणि आमच्या संतांचं म्हणणं आहे. जय हिंद.
या अभंग.
माघार नाही.
chandrabhaga च्या दर्शनानंतर pandhari च्या पांडुरंगाचं दर्शन आणि खरंच यामुळे धन्य धन्य होते जीवन. आम्ही आलो आहोत या chandrabhaga च्या तीरी या पाण्यात हातपाय धुण्यासाठी आणि नंतर जात आहोत पांडुरंगाकडे. रामकृष्ण हरी.
आनंद.
हम्म. बोला पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. हा जो गजर केला जातो, अगोदरचा जो गजर असतो, बोला पुंडलिका वरदे, म्हणजेच पुंडलिकाचं नाव अगोदर का घेतलं जातं, तर भक्त पुंडलिकाच्या आईवडिलांच्या सेवेने साक्षात भगवान परमात्मा प्रसन्न झाले आणि या pandhariमध्ये आले. असं हे पंढरपूर. म्हणून आल्या आल्या अगोदर या chandrabhaga मध्ये असलेलं पुंडलिकाच्या मंदिरात जाऊन लोक दर्शन घेतात आणि नंतर pandhariच्या पांडुरंगाकडे जातात. असा महिमा इथला पंढरपूरचा आहे. आणि या ठिकाणी पुंडलिकांच्या आईवडिलांचं इथं मंदिर आहे. इथंही भाविक भक्त येतात, मनोभावे दर्शन घेतात आणि आईवडिलांची सेवा कशी करावी या ठिकाणी येऊन आपल्याला दर्शनानंतर जो साक्षात्कार अनुभूती मिळते हे कळते. आता आम्ही निघालो आहोत pandhariच्या पांडुरंगाकडे आणि या ठिकाणी, अ, रविवारची सुट्टी असल्यामुळे अनेक भाविक भक्तांनी गर्दी केलेली आहे. आणि इथं आल्यानंतर कळलं की खूप लांबच लांब रांग आहे दर्शनाची. आणि आज खरोखर या ठिकाणी आम्ही आलो, दिंडी नियोजनासाठी आलो आणि पंढरपूरमध्ये आल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा, एक वेगळा अनुभव आणि जी आध्यात्मिक शक्ती आहे त्या शक्तीचा अनुभव या ठिकाणी आल्यानंतर होतो. इथे एक सकारात्मक ऊर्जा असते, ती ऊर्जा, त्या लहरी आपल्यामध्ये प्रवेश करतात आणि आपल्याला एक नवीन जीवन जगण्याची प्रेरणा आपल्याला या ठिकाणी मिळते.
हम्म.
खरोखर माणसाने जीवनात येऊन जर आपण आध्यात्मिक क्षेत्रापासून वंचित राहिलो तर आपल्या जीवनाची प्रगती होणार नाही. आणि या संतांनी जो pandhariचा महिमा गायला आहे, pandhariचं महत्त्व सांगितलंय, ते इथं आल्यानंतर कळतं. इथंच नामदेव पायरी आहे. श्री संत नामदेव महाराज हे pandhariच्या पांडुरंगाचे निस्सीम भक्त.
आणि त्यांची या ठिकाणी समाधी आहे. या ठिकाणी संत चोखा महाराज यांचीही समाधी आहे आणि त्याचाही खूप महिमा मोठा आहे.
असं आपण म्हणतो ना, असलं बा कोणताही म्हणतो
या संतांमुळे समाजाला, या बहुजन समाजापर्यंत या भगवंताचं कार्य माहीत झालं आणि या संतांनी जो महिमा सांगितला तो खूप मोठा आहे.
तुम्ही शुद्धी करायची कुठं करायची, मग वरती ते काय कोणा पैसे त्यांचं नाही. आणि मग म्हणले शुद्ध करायचं असेल ते चोखामेळा, चोखामेळा कोण जाते महाराष्ट्रात पंढरपूरमध्ये चोखामेळा आहे, तिथे जा जाऊन.
तेच आपण ऐकूया श्री हरिभक्तपरायण सिद्धनाथ मेटे महाराज यांच्या मुखातून.
मग इंद्रादी देव इथं आले, पंढरपूरमध्ये आले, चोखोबरायांकडे आले आणि त्यांना विनंती केली की हे असं आमचं अमृत आहे, ते लागतं एवढं शुद्ध करून ते अमृत चोखोबराने हात लावून शुद्ध करून दिलं. म्हणून चोखोबरायांना सुद्धा अधिकार आहे, चोखोबरायांची समाधी आहे नामदेवरायांनी समाधी. तुम्हाला सांगतो चोखोबरा चोखोबरायांचा.
चला या सूरज महाराज.
जय हरी. आपण या ठिकाणी आज पंढरपूरमध्ये आलो आहोत. पंढरपूरमध्ये आल्यानंतर पंढरपूरची एक परंपरा अशी आहे, chandrabhaga स्नान विधी तो हरिकथा. chandrabhaga स्नान करायचं आणि या ठिकाणी pandhariच्या पांडुरंगाच्या पायथ्याशी नामदेवरायांची पायरी आहे, नामदेवरायांची समाधी आहे. नामदेवरायांच्या समाधीचं दर्शन घ्यायचं. त्याच्यानंतर वारकरी परंपरेतील बाराव्या शतकातील संत म्हणजे चोखोबाराय, चोखोबारायांची समाधीचं दर्शन घ्यायचं. पांडुरंगाचं दर्शन घेतलं नाही तरी चालतंय, परंतु चोखोबाराय आणि नामदेवरायांचं दर्शन मात्र घेण्याची परंपरा या ठिकाणी आहे. चोखोबाराय म्हणतात, खटनट यावे शुद्ध होऊनी जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेळा. म्हणून त्या ठिकाणी चोखोबारायांनी सर्वांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना आवाहन केलं, तुम्ही कसेही असा, खट असा, नट असा, अशुद्ध असा, पापी असा, दुर्जन असा, इथं या. कोणताही मंत्रतंत्र, कोणताही काहीही विधी करायची गरज नाही, फक्त पंढरपूरमध्ये या आणि माझ्या पंढरपूरमधून शुद्ध होऊन जा, असा चोखोबाराय या अभंगातून सांगतो.
धन्यवाद महाराज. हे काय आम्हाला माहीत नव्हतं, परंतु आज आम्हाला लक्षात आलं की इथं कुणी आला तरी शुद्ध होणार आहे, परंतु इथं येण्याची गरज आहे फक्त.
नक्कीच नक्की.
तर आजच्या वारीविषयी सूरज महाराज बांगर ते आपल्याला थोडक्यात त्यांचा आजचा दिवसभराचा अनुभव सांगणार आहेत.
रामकृष्ण हरी. तर आता आम्ही आज पंढरपूरमध्ये विठुरायाच्या चरणी आहे. अं, काय असतं, काही गोष्टी जे होतात करता करविता तो आहे, काही थोडं हा चांगल्यासाठीच होतं.
सगळं चांगल्यासाठीच होत.
थोडंसं पुण्य कमी पडलं असेल तिथे जर चरणापाशी जाता नाही आलं, पण हरकत नाही. नामदेवरायांचं आता दर्शन घेतलंय, चोखोबरायांचं दर्शन घेतलंय. अं, दिवस अतिशय गोड होता. आमचं कार्य होतं, आम्ही शेख मोहम्मद महाराजांच्या वारीचं नियोजन करण्यासाठी आलो होतो आणि याच्यात सुद्धा मी मला भाग्यवान समजतो की शेख मोहम्मद महाराजांच्या वारीचं नियोजन करण्याच्या जो ग्रुप आहे त्यामध्ये मला येण्याची संधी भेटली, सेवा करण्याची संधी भेटली. खूप गोड माणसं आहेत, खूप छान आहेत आणि हरकत नाही, पुढच्या वेळेस नक्की येऊ आणि विठुरायाच्या चरणी आवर्जून लीन
आणि पांडुरंगाची इच्छा अशी होती की तुम्ही ज्या नियोजनासाठी आलंय तेच करा आणि माझ्या दर्शनासाठी तुम्ही निवांत या.
यस यस जसं
तुम्ही दोन कामं जर संगच केले तर गोंधळ होईल, आहे का नाही?
यस यस मी आवर्जून पुढच्या वेळेस फक्त पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठीच येईल अशीच अपेक्षा. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. काय काय झालं? हा
नियोजन म्हणजे आपले ठेपे बघायला आलतो दोन तीन ठेपे आपले व्यवस्थित मिळाले.
हा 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 ओके.
आपले दोन मुक्कामाचे, दोन दुपार जेवण, दोन नाश्ते जेवण, दोन चहाचे, म्हणजे कसं हे होतं ना, सगळं क्लिअर मिळालं आपल्याला.
हा, म्हणजे आपलं दिंडीचं तिसरं वर्ष आहे.
हा, एकदम क्लिअर.
हा, आणि आमचे काही ठेपे मागं पुढं झाले होते आज.
हा, ते आता सरळ करून घेतले.
हा, आणि ते दिंडी नियोजनाची आजची जी वारी आहे ती एकदम आमची सफल झाली. एक आनंदाची आणि एक समाधानाची वारी, आणि आम्ही घरी समाधान घेऊन जाणार आहेत आज.
हा,
की मागच्या वेळेस जे म्हटले ऑड मार्गाने गेलो, थोडी अडचण आली वारकऱ्यांना आणि त्याची जबाबदारी घेतली ह्यावेळेस आणि ती जबाबदारी चोख पार पाडली.
नाही नाही, आता सरळ हायवेने.
हा, रामकृष्ण हरी.
राम.